नागपुरात भीमरायान सोनं वाटलं, नागपुरात भीमरायान सोनं वाटलं, समाजाचं पार न फिटलं, हो समाजाचं पार न फिटलं. सद्धम्माचं असली सोनं, सद्धम्माचं असली सोनं, पारखलं हो बाबा भीमान, पारखलं हो बाबा भीमान. तथागताचं गौतमाचं दान भेटलं, तथागताचं गौतमाचं दान भेटलं, समाजाचं पार न फिटलं, हो हो समाजाचं पार न फिटलं.
आपलं पार्सल आलं मिशोवरनं. मी मागवलं हे पार्सल. असलं भारी ना, असलं जबरदस्त आलं आहे ना, लईच भारी आलं हे. थांबा, ओढते ह्याला. वाव, कसलं सुंदर आहे हो का. सेल्फी स्टिक मागवलं आहे मी, लईच भारी. बघा, हे सेल्फी स्टिक आहे आपलं. ह्याच्यावर काय काय दिलं, असं खोलायचं, असं मोबाईल लावू शकता तुम्ही. बघा, हे बटन पण आहे वाटतं ह्याच्यात. कुठं गेलं पण ती? कसं लावायचं कोणास ठाऊक. हां, उचललं उचललं. हो, किती पण घुमवू शकता ह्याला. मोबाईल एवढ्यात बसतोय. हे वर उचलायचं, हे एवढ्यात बसतोय मोबाईल. सेल्फी स्टिकला धरून मी असा मोबाईल केलाय आणि अजिबात त्रास होत नाही हाताला. बघा आता कसलाच. आणि खाली पण बसतंय हे. थांबा दाखवते कसं बसतंय कोणास ठाऊक. हां, निघलं निघलं. हे कोण असं पण बसतंय, भारीच बसतंय की. पण मोडायचं भ्या वाटतंय. ह्याचा काय वापर आहे बरं? ह्याचा काय वापर आहे बरं?
तर बघितलं असेल तुम्ही काय केलं मी. तर मी असंच खोळ्यागत करत असते बघा कधी कधी, आणि कधी कधी स्वतःच स्वतःला हसायला येतं <laughs> व्हिडिओ बघून बरं का. असं होतं कधी कधी माझीच मला लय हसायला तर माझी मीच हसत बसते माझी मलाच. हसावा कधीतरी माणसानं स्वतःवर बी.
तर आता मी घासते भांडी आणि हा व्हिडिओ जुना आहे बरं का, टाकायचा राहिला होता, माझ्या गॅलरीमध्ये होता म्हणून मी टाकते. हा व्हिडिओ आहे का नाही, मी दवाखान्यात गेले ना त्यावेळेसचा व्हिडिओ आहे हा. परत म्हणताल की कोमल जुना व्हिडिओ, हा तर जुनाच व्हिडिओ आहे, मी टाकला नव्हता बरेच दिवस झालं. तर जुना व्हिडिओ तुम्हाला दिसत असेल, पाठीमागं पडदा लावलेला आहे, कपाट नाही तिथं. कपाटाच्या अगोदरचे सुद्धा व्हिडिओ आहेत माझ्याकडं, कपाट आणायच्या अगोदरचे सुद्धा, आत्ताचे व्हिडिओ आहेत ते, पण मी टाकले नाहीत. कारण काय होतं आहे, ते मोबाईलला एडिटिंग करायला गेलं का नाही की तिथं असला मेमरी फुल भरती ती आणि तिथं एडिटिंगच होत नाही, मग व्हिडिओ थोडासा लेट होत्या ते. तर आता मी भांडी घासून घेते बघा, इथं सगळी भांडी राहिली होती घासायची. दवाखान्यातून आल्या आल्या भांडी घासायला बसले होते मी आणि म्हणलं भांडी घासून घेते, परत माहीची शाळा आणि म्हणलं की परत आली की मग लई गडबड असते, म्हणून म्हणलं भांडी घासून घ्यावी. तर पाण्याची ह्याची सगळी सोय माहीच्या पप्पांनी मला इथं करून दिलेली आहे छानपैकी. आणि मी काय करत असते, सगळं खरकटं एका साईडला काढत असते अगोदर आणि मग भांडी पटापटापटा घासून होत्यात. तर माझी भांडी पण झाली बघा घासून. जास्त मोठा व्हिडिओ होत होता म्हणून मी भांडी पण आपलं छोटासाच व्हिडिओ केला भांड्याचा. पण बघा किती क्लीन दिसते ना बाथरूम आणि किती छान वाटते इथं. असं तुम्हाला व्हिडिओमध्ये छान वाटत असेल की भांडी इथं घासते अशी बसून, नाही का. कधी भांडी उरकतात ती पण समजत नाही. घासायला एकदा बसलं ना भांडी तर कधी पटापटाच भांडी होतात घासून, असं नाही की आळस येत नाही. पण घासायच्या आधीच लई भांडी आहेत भांडी आहेत. आता पाणी बिणी सगळं एवढं नितळून जाते ना खाली तिकडं पाईपामध्ये, आणि त्यांनी पाईप पण एकदम व्यवस्थित बसवला आहे. आणि मग सगळं हे असं मी हाताने सारत असते. फरशी सगळी धुवून घेते, कारण की पुन्हा ती फरशी खराब होणे म्हणून धुवून घेते, कधी घासून घेते. तर बघा पाणी पण येते पाईपाला फुल असं. गलास पण मी हे करत असते, गलासात काय राहिलं अडकलं तर ते पण धुवून काढत असते स्वच्छ. अशी मी फरशी घासत असते कधी मधी. आणि आता माझी भांडी घासून झालेली आहेत. तर मी काय केलं होतं माहिती आहे का, आता माझी भांडी पण घासून झाली. इथं स्वेटर आणि रग काढली होती मी, कारण की चटई पण वरती होती, टेबलवरती ठेवलेली आणि मला काढायला चालली नाही, म्हणून मी काय केलं, स्वेटरच घेतले पांघरून आणि रग हातरली खाली, ही म्हणजे खाली हातरली आणि त्याच्यावर झोपले मी. आणि माहीचं पप्पा आणि ती सगळं वर ठेवून जाते, ती मला घ्यायलाच येत नाही लवकर, म्हणून तीच हातरलं खाली आणि तीच पांघरलं असं केलं. तर इथं मी सगळं ठेवत होते कपाट आणायच्या अगोदरच, तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही बघितले सगळं. तर आता म्हणलं चला घड्या घालून ठेवावे, कारण की 5 वाजल्या होत्या, माहीच्या शाळेचा टायमिंग झाला होता. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील माझ्या तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट पण करत जावा.
उशी पण असते इथंच माझी. माझा दुसरा स्वेटर. बॉक्स लागतोय मला म्हणून ठेवलाय.
तर झालं माझं सगळं आवरून. आता मी लागले स्वयंपाकाला. लवकरच स्वयंपाक करायला लागले, कारण की थंडी जास्त वाजते ना, त्यामुळं मी स्वयंपाकाला लवकरच लागले. भांडी बिंडी घासली, सगळं आवरलं, घर झाडू मारला आणि म्हणलं स्वयंपाक लवकरच करून घ्यावं म्हणलं, कारण की पुन्हा थंडी वाजली की मग नको वाटतंय स्वयंपाक करायला. म्हणून तर माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. आणि व्हिडिओ हो थंडीमुळं काय होते माहिती आहे का, थोडंसं लेट लेट होते माझं व्हिडिओ, कधी येतात कधी नाही येत, तर समजून घ्या आम्हालासुद्धा. थंडीमुळं मला जास्त कुठलं घरातलंसुद्धा काम मला दिवसभरसुद्धा होत नाही. दिवसभर दिवसभर म्हणलं तर घरातलं काम मला सुधरत नाही. त्यामुळं माझे व्हिडिओ कधी काढून ती काय कधीही करून, त्यामुळं थोडंसं व्हिडिओला लेट होते. पण तुम्हाला जर आवडत असतील व्हिडिओ तर मी नक्कीच टाकायचा प्रयत्न करेन रेग्युलर. तर लाईक करत जावा व्हिडिओला. आता चपात्या घेते लाटून सगळ्या. थंडीमुळे एवढा भयंकर त्रास होतोय का नाही की लई त्रास होतोय थंडीमुळं, खरंच नकोच वाटतंय. थंडी आली की मला नकोच वाटायला लागले थंडीमुळं. आता चपात्या करून घेते म्हणजे लगेच माही पण आणि माहीचं बापू पण जेवतात. मग ती जेवली का नाही, मग लवकर जेवली की मग टेन्शन नाही राहत. पुन्हा जास्त थंडी पडत चलते ना, दिवसभर थोडा पत्रा तापलेला असतो.